Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर आजचा मी ब्लॉग स्टार्ट करते. आता सकाळ सकाळ झालेली आणि आत्ताच मी आंघोळ करून आलेली आहे आणि आता मी थोडेफार माझे कामं झाले आणि आता मी नाश्त्यासाठी बनवते ढोकळे, म्हणजे ऑलमोस्ट बनवून झालेलेच आहे. तर तुम्हाला दिसेलच ढोकळे कसे केले मी काय आणि किती छान झाले ते पण तुम्हाला दाखवते मी. तर आजचा ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दिसेलच आज काय काय झालं आहे काय नाही झालं आहे. आणि कॅप्शनवरून तर तुम्हाला समजलंच असेल की आज काय झालं आहे काय नाही झालेलं आहे. सो ब्लॉग कंटिन्यू करा. तर इकडे माझा ढोकळा करून रेडी झालेला आहे आणि आता मी गॅस ऑफ केला आहे आणि इकडे मी आता थोडं मिरची वगैरे तळून घेते. मग तुम्हाला दाखवेलच की ढोकळे किती स्पंजी झालेले आहेत. तुम्हाला जर ढोकळ्याची रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, मी तुम्हाला रेसिपी नक्की शेअर करेल. इकडे तयार होतोय ढोकळ्यांचा तडका. हे मी ढोकळे थंड करण्यासाठी ठेवलेले आहेत. तर गाईज, सकाळची माझे आता बरेच कामं झालेली आहेत, नाश्ता पण झालेला आहे, भांडे वगैरे सगळे वॉश झाले, थोडा टाइमपास पण झाला. तर आता मी करते स्वयंपाकाला सुरुवात, तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज, मी इकडे भोपळा कट करून ठेवून दिलेला आहे आणि त्याला वॉश पण करून घेतला आहे आणि त्यानंतर मी आता सगळी भाजीची तयारी करून ठेवलेली आहे. तर आता बघूया भाजी कशी होते.
सगळ्यात आधी मी मस्त तेल टाकलं.
कुठे आहे
इथे खाली.
खाली हा का?
हो. टोमॅटो ॲड करून घेतला मी यात. इथे मी आता सगळं कालवून घेतलं. भोपळा मी ते ॲड करून घेतला. तर याच्यात मी आता ॲड करते मुगाची डाळ.
मॅडम परत कुठे तिकडे
तिथे बघा ना थोडं. याच्यात मी आता ॲड करते हळद, त्यानंतर थोडी चटणी. आता मी आता याच्यात ॲड करते मसाला आणि हे सगळं मी थोडं कालवून घेतलं.
लावू का ग?
अशा प्रकारे इकडे माझी भाजी तयार होते, शिजते म्हणजे ती आता. आणि आता त्यानंतर मी पोळ्या करून घेते.
झाले का मॅडम?
भाजी झाली, आता पोळ्या बाकी.
या, भूक लागली मला.
करते ना, झालं. बसा तुम्ही जेवायला.
का पप्पा खेळणं देऊन ना तिच्या हातात मोबाईल, झोप उडून नाही.
घे.
नको पाहिजे मला, माझा मोबाईल पाहिजे. मी पाहिजे दुसरा मोबाईल.
झोप लागणार नाही मग.
तुमचा मोबाईल चार्जिंगला आहे का? असं आहे का?
नाही नाही, आराम करतोय. आज विशेष आहे की मो आज मोबाईल घेतले नाही, आज विशेष थकलेली आहे ना आज.
जेवण चालू आहे त्याचं. हम्म.
आज नाही घेणार कारण ते कामात व्यस्त होती ना.
आज किती साफ केलं मम्मीने पूर्ण.
हा, नाही तर मग ते असं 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 चालू ना.
तुम्ही काय करतास? असं असं खाली करतास का?
ए, गाणे ऐकतो का मी एवढं पाहतो का तू पाहतो समजाल तर बाय थोडंफार पाहतो, टाइमपास पाहतो मी.
दवाखाना पार सकाळी सकाळी बी दवाखानाच बघता.
सकाळी बी दवाखाना दे का आता?
आई आता त्या पायरीवर खालीवर चढा मग सुधी मी आई आधीच लागतो तुम्ही जात जा.
तुमले सांगा ना, नाही मला तिने म्हणणं, तुमले काय म्हणणं आहे? तुमना बेल्ट सांगितलं ना बांधा, तो पाहिलं का बरं बांधता नाही बरं तुम्ही?
अरे बेल्ट बोललं विजय म्हणून मी बांधायची वर चढणं होतं मला या बाजूला लावून वर चढणं तीन चार जागा तो पाईप पाईप वाढा, तो पाईप बांधा, वरून नाही तुम्हाला
जायचं नाही तुम्ही आता उद्यापासून. हे दोघं जण जात जातील, दोघं भाऊ.
येणे मारलं होतं का पाणी मग?
ॲलिगेशन करता नुसते ॲलिगेशन.
अलिगेशन म्हणजे
मी मी धरलेली होती ती नळी.
धरलेली होती.
दिनी सोड यार.
खाली जर सोडली ना तर ते जे ब- आळे बांधलेले ना ते सिमेंटचे, ते ते आळे फुटतात.
कुठे जाता वडवून ते मग तुला म्हणून सांगू मी.
वडू नाही, दरीसन त्यांनी दरीसन करेल होते वरे.
अरे धरणं पडा,
मम्मी काय केलं?
एक जण धरणं पडा, एक जण पाणी मार.
तसं काही नाही, मी एकटीने भरात घालली.
नळी नळी सोडली ना अशी पैस ती कथा बी लगे.
हा, मग ते थर थय थय कुदसती.
मग प्रेशर कितला आहे तुले? प्रेशर मोटर काय कोणती बटाडली म्हणे अपोलो.
हा,
जावं लागेल आज नाही तर उद्या बघायला.
एक दीड तास चालली मोटर
आज जाऊन येऊ आपण, चालेल ना?
आज जाऊ आपण पाच वाजता.
आपना टाइमले.
पाच वाजता जाऊ.
पाणीपुरी बी खाऊन येऊ तिकडून.
काही नाही. आणि ते- काय रे, तुम्ही वर चढणार त्याला असं सांगा ना, एक सारखा उतार का तर टाका बाजारात खड्डा पडाय.
हो ना, उतार का येसले काही नॉलेज आहे काय येसले नॉलेज.
अरे पप्पा मी होतो तोपर्यंत अर्ध बरोबर प्लेन होतं.
ए राजू भाऊ दगड टाकते तर उतरता पप्पा म्हणता आरोड्या मारता
आता तो शे
म्हणजे खोल आहे का मध्ये?
मला
खोल नाही, पाणी नाही उतार भाग सगळं खाली इकडे येऊन आता वरती तिथं पाणीच थांबत नाही.
तो शेवट
बोलायला घाबरता तुम्ही, आपले पैसे जात आहे ना.
तो शेवटचा पार्ट होता. मी तोपर्यंत खाली येऊन गेलो होतो. मध्ये सिमेंटच खडा मी.
हो, पाणी काम करा.
दुपारचा थोडा टाइमपास झाल्यानंतर मग थोडा अर्ध्या तासाचा नॅप घेतला होता आम्ही झोपेचा. आता माझी झोप झालेली आणि आता आम्ही थोडं किचनचं साफसफाई बाकी होती थोडीशी, ती करतोय, तर ते मी तुम्हाला दाखवेलच. सो कंटिन्यू करा.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहे आमच्या नवीन घरी, म्हणजे जे की आता अजून बांधकाम चालू आहे. तर आता जस्ट दोन तीन दिवसाआधी स्लॅब टाकलेला आहे. मग आम्ही आलो आहे तिकडे बघण्यासाठी, ते मी तुम्हाला दाखवतेच. हे बघा इथे पाणी टाकलेलं आहे. नुकताच आता दोन तीन दिवसाआधी या स्लॅबचं काम झालेलं आहे.
पप्पानी विमानावर पाणी टाकायला सांगितलं. वारा.
तर गाईज आता आम्ही बाहेरून आलेलो आहे तिकडे घराकडूनच. मी ते तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये आमचं जे घराचं काम आहे ते कसं चालू आहे ते मी तुम्हाला सगळं दाखवलंच. त्यानंतर मग आम्ही थोडा भाजीपाला वगैरे घ्यायचा होता ते घेऊन आम्ही आलो आहे, कारण उद्या अमावस्या आहे ना, सर्व पित्रे अमावस्या, तर त्याच्यासाठी थोडा आम्हाला सामान घ्यायचा होता, तो आम्ही घेतला. पण मी ते काही व्हिडिओ शूट करू शकली नाही, थोडी घाई होती. मग त्यानंतर आम्ही आलो घरी.
तर गाईज, असा गेला आजचा आमचा दिवस. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.